ज्यांचे गुडघे दुखत आहेत जास्त त्यांनी करू नका हा व्यायाम, त्यांनी भिंतीचे स्ट्रेचिंगचे व्यायाम करा शिकवलेले. हां, जेवढी तुमची कॅपॅसिटी आहे तेवढं खाली जा. पूर्ण खाली गेलेत तर हात टेका जमिनीला आणि वर या. हां, व्हेरी गुड, छान करताय, जमतंय सगळ्यांना. चला चला, जम्प करायचं, कमरेतून खाली वाकायचं आहे, जमिनीला पूर्ण थप्पा लावायचा आहे. हां, अर्धवट नाही, फक्त बोटं नाही लावून टच करून यायचे आहेत, पूर्ण जायचं आहे जमिनीला, पूर्ण पंजा टच करायचा आणि वर यायचं आहे. चला, करू शकतात आणि जम्प करा. ज्यांचा हेल्थ इश्यू आहे त्यांनी हळू केलं तरी चालेल, आपापला स्पीड लावा. हां, चला स्टार्ट करूया. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15. Belly fats तुमचे कमी झाले का एक्सरसाइजने क्लासमधल्या? त्याचा अनुभव तुमचा शेअर करायचा आहे. कोण सांगताय पहिला? कोण रेडी आहे? चला गंगाताई, गंगाताईंनी आधी ऑल the best केलेलं.
काय पण सुरुवात कशी करायची ते मला सांगा ना.
<laughs> सुरुवात, पोटाचा घेर तुमचा कमी झाला का आपले व्यायाम करून क्लासमधले?
हा, झालं. मी डबल एक्सेल एक्सेल वर आलेला आहे माझा.
हां,
डबल एक्सेल एक्सेल वर आला. आता स्मॉल
डबल एक्सेलवर ना एक्सेलवर आलेत.
एक्सेल वर आला. मग आणखी पण कमी झाले माझे थाईस पण कमी झाले. आता या 8-15 दिवसामध्ये आपली एक्सरसाइज चालू आहे ना, त्याच्यामध्ये थाईस पण कमी झाले माझे. एक एक इंच कमी झाले.
व्हेरी गुड, छान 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 छान, मस्त.
हा.
म्हणजे फायदा झालेला आहे तुम्हाला.
हा. माझे ड्रेस अजून छोटे घ्यायला लागलेत माहितीये का?
आता टाईट करून घ्यावे लागतील ड्रेस थोड्या दिवसांनी फिटिंगला.
हा, तसेच ठेवलेले आहेत. मी त्या दिवशी सांगितलं, वाढदिवसाला घेतले ड्रेस तसेच ठेवले. तर डबल एक्सेल वरून एक्सेल वर घेतले तरी अजून ते लूज झाले. तर ते अजून.
ओके, लार्ज साईज लागेल आता. छान.
हा.
हर्षाली ताई, हां, बेली फॅट कमी झाले तुमच्या एक्सरसाइजने, त्याबद्दल सांगायचं आहे.
हो हो ताई, माझे पहिले 40 इंची होते, आता मला 36 झाले माझे बेली फॅट.
अरे वा, 4 इंच,
हो, 4 इंच कमी झाले.
छान.
थाईस पण कमी झाले आहेत, पण अजून पण कमी करायचं, हा पोर्शन कमी करायचा आहे.
ओके, वेळ द्यावा लागेल. तर 2-3 महिने तर कंटिन्यू आपण करतोय ना मेहनत.
हो. हो, 3 महिने झाले मी कंटिन्यू करते.
ओके, छान.
वजन पण कमी झाले ताई माझं भरपूर.
किती?
79 होतं, 73 झालेलं आहे.
4-5-6 किलो कमी झाला ना फक्त एक्सरसाइजने?
हो हो, फक्त एक्सरसाइज नाही.
छान. नेक्स्ट कोण सांगतंय?
Belly fat, belly fat, hip fat. हां, आपल्या पायल ताई.
मला <clears throat> जवळपास एक वर्ष जॉईन करून झालेलं आहे. माझे आधी 43 इंचेस होते पोटाचे, आता 33 झाले. टोटली 10 इंचेस कमी झाले माझे पोटाचे.
ओके. मॅक्झिमम व्यायाम, एक्सरसाइज आणि चॅलेंजमध्ये पण होते ना तुम्ही बऱ्याच मध्ये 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 चॅलेंज चॅलेंज.
एक्सरसाइज. हो, दोन चॅलेंजमध्ये घेतलं होतं मी भाग.
ओके, छान, व्हेरी गुड. कोण?
ताई, मी लिव्ह करते हा आज.
हो हो, चालेल चालेल, बाय.
बाय.
अजून कोण बोलतंय? स्वतःहून सांगा पटापट.
मी बोलते ताई. माझे लास्ट इयर पासून मी करते. माझं 42 इंचेस होतं पोटाचा घेर, आता 37 आहे. म्हणजे 5 एक इंच, 5-6 इंच कमी झालेलं आहे लास्ट, म्हणजे एक वर्ष झालं, पण मग आहे कंटिन्युटी तेवढंच आहे, आता स्टेबल आहे. अजून कमी करायचंय, पण एक्सरसाइजने खूप फरक पडला तुमच्या.
छान छान, मस्त. कविताताई आलेल्या आहेत रेडी सांगायला.
माझ्या आधी पोटाचा घेर 42 इंचेस होता आणि आता 36, 35, 36 झालेला इंचेस आणि वेट पण माझं आधी 72 होतं आणि आता वेट माझं 63 पर्यंत आलं.
ओके, जवळजवळ 9 kg कमी केलं.
हम्म.
छान छान, मस्त. ऑनली एक्सरसाइज करणार, डाईट असं प्रॉपर नाही केलं.
हा,
चॅलेंजमध्ये पण नव्हते ना तुम्ही? हां, ओके.
नाही नाही.
व्यायाम एक्सरसाइजनेच केलेलं आहे स्वतःला फिट. Okay, very good. नीलमताई?
हो, माझं पण ताई आता 2 महिने कंप्लीट झाले, पण बेली फॅट खूप कमी झालेले आहे आणि माझं 74 kg वजन होतं, आता 70 kg आहे. डाएट वगैरे काही नाही ना, वर्कआउट करून तुमच्यासोबत 1 तास कंटिन्यू करून खूप फरक पडलेला आहे. खूप म्हणजे इंचेस मध्ये पण खूप फरक पडलेला आहे.
ओके, फॅट्स बऱ्यापैकी कमी झालेत.
भरपूर.
नाही तर मॅक्झिमम हे फॅट्स का वाढतात आपले? After deliveries maximum belly fats वाढतात. त्याच्यानंतर बऱ्याच वेळी मग आपण प्रयत्न करतो, घरात राहून कधी करतो कधी नाही करत, पण क्लासचा फायदा होतो की ती कंटिन्युटी राहते आणि असे अनुभव ऐकून अजून जरा उत्साह येतो करायला. हो ना, हा फायदा पडतो.
घरी घरी 5 मिनिट केले की झालं, 10 मिनिट पहिला रिलॅक्स.
<laughs> 5 मिनिटं गेला, 10 मिनिट रिलॅक्स, हे बरोबर आहे.
5 मिनिट. हा, त्याच्यामुळे असं होत नाही, इथं कंटिन्यू चालू झालं की एवढं घाम पण निघतो ना, पूर्ण 1 तासामध्ये पूर्ण बॉडी भिजून निघते, त्याच्यामुळे लवकर लवकर फरक पडतो.
फॅट्स कमी होतात.
हो, खूप.
बरोबर बरोबर, छान
त्याच्यासाठी तुम्हाला thank you. 2 महिन्यामध्ये मला खूप जास्त अनुभव आला.
छान. तुमचे पण कन्सिस्टन्सी चांगली आहे, तुमची पण मेहनत आहे.
मी 4 महिने.
ठीक आहे, माझी आणि तुमची, आपल्या दोघांची मेहनत आहे आणि सगळ्या ताईंची पण आहे. ह्या ॲटमॉस्फिअरमध्ये आपल्याला जरा चांगलं पण वाटतं, सगळ्यांचे पॉझिटिव्ह ऐकून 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 होप्स येतात की हा माझं पण होईल आणि आपण ते सातत्य ठेवतो. कारण बऱ्याच वेळी तो विश्वास नसतो की होईल की नाही, होईल की नाही, आता आपण असेच राहणार.
हो.
आणि बऱ्याच आजूबाजूला आपण ऐकलेलं असतं की C-सेक्शन झालं, डिलिव्हरी झाली की बायका अशाच होतात. ते एक माइंडमध्ये मिथ बोलतो ना आपलं, ते असतं आणि मग आपण तसेच राहतो, प्रयत्न नाही करत कधी कधी. अजून कोण सांगणार?
मेघाताई.
हॅलो.
थांबा जरा रेखाताई, मेघाताई आल्यात पुढे, आपण बोलूया.
ताई, मी मूव्ह करते हा जरा.
आधी माझं 40 होतं, आता माझं पोटाचं इंचेस आहे 36 आहे.
42 36, 7 इंचेस कमी झालेत. व्हेरी गुड, 6 इंचेस, छान.
हो. हा.
मध्ये गॅप पडला बराच ना, आता करायचं आपल्याला डबल मेहनत.
माझा खूप गॅप झाला ऍक्च्युली गेल्या वर्षी, म्हणजे वर्षभरापासून जॉईन केलं ऍक्च्युली, पण गावी जाण्यामुळे, बाहेर जाण्यामुळे खूप म्हणजे क्लास मिस झालेले आहेत.
कारण पण तसेच होते ना, फॅमिली रिलेटेड. ठीक आहे, ओके, काय नाही, आता फोकस करा.
हा ना, हा म्हणून.
प्रॉब्लेम्स येत राहतात, प्रॉब्लेममध्ये परत आपली गाडी ट्रॅकवर आणायची. रेखाताई बोला.
मला क्लास जॉईन करून ताई 4 महिने होत आहे आता. पण माझं वजन समजा पहिल्या चॅलेंजमध्ये भाग घेतला होता मी, तरी 6 किलो वगैरे कमी झालेलं आहे. आणि कमरेचा घेर माझा 46 होता, आता 42 वर आलेला आहे. खूप कमी झालं.
ओके. आणि तुम्ही सगळ्यात आत्ताच्या सगळ्यात जे प्रेझेंट आहे त्याच्यात तुम्ही वयाने मोठे आहात. तुमचं वय किती?
माझं 51.
51. बऱ्याच लोकांना असं वाटतं की आता पिरियड्स बंद झाले, आता वजन वाढतच जाणार, पण आपण प्रयत्न केले की होतं, हो की नाही? म्हणून
आणि पिरियड पण गेलेले आहे माझे, त्याच्यामुळे खूपच वजन वाढलं होतं. आणि पोटाचा घेर पण माझा 37 होता, तर आता 32 वर आलेला आहे.
ओके. छान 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 मेहनत केली तुम्ही स्वतः या वयात.
तुमच्या रेग्युलर येऊनच होऊ शकते. घरी रविवारी सुट्टी असली, विचार केला तरी नाही व्यायाम होऊ शकत. <laughs>
ओके. आणि पोटाचं पण मेजर ऑपरेशन झालेलं आहे ना तुमचं, हार्नियाचं? ओके.
हा, पोटाचं पण झालं.
बऱ्याच वेळी म्हणजे अशा सर्जरी झाली की बरेच लोक म्हणजे ते माइंडमध्ये असतंच की आता वेट वाढतच जाणार माझं, आणि प्रॅक्टिस किंवा प्रयत्न एवढे कन्सिस्टन्स होत नाहीत. छान केलं.
तीन झाल्या माझ्या, 2 सीझर आणि एक हर्नियाचं ऑपरेशन झालं.
आपण दोघी सेम सेम. माझ्या पण तेच झाले.
<laughs> त्यामुळं प्रयत्न अजून कमी करायचं आहे वजन, होईल हळू.
होईल होईल, होणार
आता सध्या थोडं स्टक झालेलं आहे वजन, आता पाहू कमी होते की नाही.
होणार होणार होणार. सातत्य ठेवा. अजून कोण बोलताय?
पण ते क्लासमध्ये.
आपल्या रुपालीताई कुठे गेल्या? सातत्य ठेवा, होणार. अजून कोण राहिलं?
ताई मी
कोण बोलायचंय? गीताताई, गीताताई नेक्स्ट टाइम तुम्ही बोलायचंय. गीताताईंचं हेल्थवर काम चालू आहे, हेल्थमध्ये इम्प्रूव्हमेंट आहे.
ताई
कोण बोलतंय? बोला ना.
लिहू करते मी म्हटलं ताई 10 वाजले.
हो हो, चालेल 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 चालेल. उज्ज्वलाताई राहिल्या आपल्या. 15 kg weight loss केलंय उज्ज्वलाताईंनी.
त्यांचा यूट्यूबला व्हिडिओ पाहिला असेल ना? आणि त्यांच्या त्या स्वातीताई येतात, त्या नूतन पाटीलताई आता व्हिडिओ, त्या सगळ्या म्हणजे रिलेटिव्ज आहेत, 4 जण. स्वतः आधी केलं आणि त्यांनी मग घरातल्यांना सगळ्यांना सांगितलंय.
त्यानंतर 2 kg कमी झालं ताई माझं वजन.
अरे वा, छान. क्लासला येऊन आता मेंटेन राहा, आता कमी नका होऊ. तसं नाही, असं नाही की आपण कमी कमी होत राहणार. हाईटनुसार आलं, फॅट्स कमी होतात ते फॅट्स बॉडीतले.
बेली फॅट पण 2 कमी झाले. छान वाटतंय पण क्लासला येऊन.
Very good.
येतोय का आवाज?
हो हो, येतोय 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 येतोय. आणि छान आहे, तुम्ही स्वतःला काम करून बऱ्याच तुमच्या रिलेटिव्ह लोकांना पण ॲटोमॅटिक प्रेरित झाले ते लोक, त्यांनी पण केलं सगळ्यांनी. रुपालीताई तुम्ही राहिलात.
वाटतं सीमाताई क्लासला येत नाही का?
दुपारच्या बॅचला येतात सध्या, मिस्टर आलेत ना,
असं आहे.
तर जरा बिझी शेड्यूल असतं. बोलल्या दुपारच्या येतात.
मी रुपाली मुठ्ठा. मला जवळजवळ क्लास जॉईन करून 1.5-1 वर्ष झालं. माझे जवळजवळ 10 इंचेस बेली फॅट्स कमी झालेले आहेत. थाईज फॅट्स बी कमी झाले, परत दंडाचा घेर पण कमी झाला. पण जास्तीत जास्त बेली फॅट्स लवकर कुणाचे होत नाही कमी. पण याच्यामध्ये फक्त कन्सिस्टन्सी हवी आणि बेली फॅट्स हे एक्सरसाइजनीच कमी होतात जास्त करून. डाएट तर आहे, पण मी अजून कुठलंही डाएट घेतलेलं नाही. माझं जे काही इंचेस लॉस झाले तो एक्सरसाइजनीच झालेला आहे आणि माझी कन्सिस्टन्सी आहे. मी रेग्युलर क्लास जॉईन करते आणि नीताताईंच्या प्रेरणेमुळे मी एवढे इंचेस लॉस करू शकेल. Thank you नीताताई.
Thank you, thank you सगळ्यांना, thank you तुमचा अनुभव शेअर केल्याबद्दल, ज्याने बाकीच्या सखींनाही फायदा होतो. कारण बरेच जण कसं करतात, फक्त डाएट घेतात आणि एक्सरसाइज नाही करत. एक्सरसाइज करायला बरेच जण कंटाळा करतात, पण एक्सरसाइज योगा हे मेन आहे. ठीक आहे, आपल्याला वाटतं अरे घरातली कामं म्हणजेच माझा व्यायाम होतो, मग मी फक्त डाएटच करेल, तसं नाही. डाएट म्हणजे काय, योग्य आहार घेणं, तुम्हाला जो बॅलन्स आहे तो आहार घ्याच. ते तर आपण खाणारच, भूक नाही तरी आपण ते खाणारच आहे, टाईम झाला म्हणून आपण खातोच <laughs> सगळ्यांसोबत. त्यासोबत व्यायाम, एक्सरसाइज, योगा ह्यासुद्धा गोष्टी गरजेच्या आहे, ज्याने शारीरिक आणि मानसिक लेवलवर बराच फरक पडतो. ठीक आहे, चालेल. आता मेडिटेशन करूया आपण. शॉर्ट मेडिटेशन करूया. किती वाजलेले आहेत? 10:09 झालेले आहेत.
ताई, आज मी थोडं लीव करते, गेस्ट आलेत.
चालेल चालेल चालेल. अश्विनीताई, तुम्हाला आता सातत्य ठेवायचं आहे, बदल घडवायचा आहे स्वतःत.
आज शॉर्टमध्ये घ्या ताई, थोडंसं काम पण आहे आज.
हो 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 हो, चालेल चालेल
आज मुलगा आलेला आहे औरंगाबादवरून, तसंही लेट झाला.
चालेल चालेल चालेल. चला सुरू करूया.